सोलापूर माळशिरस बायपास महामार्गावर गुरुवारी सायंकाळी अंगावर काटा आणणारा अपघात घडला. जळत्या कारमध्ये महसूल अधिकारी अडकले होते. या थरारक घटनेवेळी सर्वांचा श्वास रोखून धरला होता. समजलेल्या माहितीनुसार महसूल विभागातील अधिकारी समाधान शिंदे आणि निलेश कुंभार हे आपल्या कारने प्रवास करत होते. बायपास रोडवरून जात असताना चालकाचे नियंत्रण सुटल्याने कार उलटली. कार उलटताच इंजिनमधून धूर येऊ लागला आणि क्षणार्धात कारने पेट घेतला. अपघात झाला त्यावेळी महामार्गावरून जाणाऱ्या शिवाजी वाघमोडे आणि सिद्धेश्वर जाधव या दोन तरुणांनी हा प्रसंग पाहिला. जळती कार पाहून भीतीपोटी अनेक जण लांब उभे होते, पण या दोघांनी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता तत्काळ गाडीमध्ये धाव घेतली. कारचे दरवाजे लॉक झाल्यामुळे किंवा जाम झाल्यामुळे आत अडकलेल्या अधिकाऱ्यांना बाहेर पडणे कठीण झाले होते. आगीच्या ज्वाला वाढत असताना शिवाजी आणि सिद्धेश्वर यांनी जीवाची बाजी लावून कारची काच फोडली आणि दोन्ही अधिकाऱ्यांना सुखरूप बाहेर काढले. अधिकाऱ्यांना बाहेर काढल्यानंतर अवघ्या काही सेकंदातच संपूर्ण कार आगीच्या भक्ष्यस्थानी पडली. अपघातात कार पूर्णपणे जळून खाक झाली आहे, परंतु सुदैवाने दोन्ही अधिकारी सुखरूप आहेत. या घटनेनंतर माळशिरस परिसरात या दोन्ही तरुणांच्या धाडसाचे आणि तत्परतेचे सर्वत्र कौतुक होत आहे. जर या तरुणांनी धाडस दाखवले नसते तर दोन अधिकाऱ्यांना जीव गमवावा लागला असता, अशा भावना प्रत्यक्षदर्शींनी व्यक्त केल्या आहेत.